या बातमीचे प्रायोजक आहे great Rajkamal circus. Advance booking सुरू.
इधर काय के लिए खड़ा है? इधर काय के लिए खड़ा है?
इधर देखने के लिए, देख के जाने वाले हम उधर.
नाही नाही, हे याला बाजूला.
नाही नाही, तुम्ही उभारणार नाही साहेब. नाही नाही, तुम्ही उभारणार नाही साहेब.
सोलापुरात आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे होटगी रोड विमानतळावर आगमन झालं. त्यांच्या स्वागतासाठी आणि एक झलक पाहण्यासाठी विमानतळ परिसरात नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. याचवेळी शहरात सनी देओलचा चाहता म्हणून ओळखला जाणारा एक तरुण मुख्यमंत्री फडणवीस यांना भेटण्यासाठी उत्साहात आला होता. त्याच्या हातात सनी देओल आणि धर्मेंद्र यांच्यासोबतचे फोटो असलेला एक खास फ्रेम होता, जो तो मुख्यमंत्र्यांना भेट देण्यासाठी घेऊन आला होता. मात्र विजापूर नाक्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दादा भुसे यांनी खबरदारी म्हणून या तरुणाला ताब्यात घेतलं. तरुणाने स्पष्ट केले की तो फक्त मुख्यमंत्र्यांना भेटण्यासाठी आणि त्यांना फ्रेम भेट देण्यासाठी आला आहे. तरीही पोलिसांनी कोणताही धोका पत्करायचा नाही म्हणून त्याला ताफा निघेपर्यंत ताब्यात ठेवलंय. काही मिनिटांनंतर मुख्यमंत्री फडणवीस यांचा ताफा विमानतळाबाहेर पडला तेव्हा या तरुणाला पोलिसांनी घेरलं होतं. ही घटना सोलापूरमध्ये चर्चेचा विषय ठरली आहे.
सीधा पूछ रहे, जवाब दो उनको. क्या बोलो, उन्होंने कहीं भी ठहरे देने वाले के क्या वो बोले तो.
हाँ, देने के लिए, हाँ.
किसको देने का?
नहीं नहीं, उधर वहाँ नहीं जाने का हमको.
नहीं नहीं नहीं, अरे उधर ये तू ये काम कर. इधर काय के लिए खड़ा है?
इधर देखने के लिए, देख के जाने वाले हम उधर.
नाही नाही, हे याला बाजूला.
नाही नाही, तुम्ही उभारणार नाही साहेब. ते ऍक्च्युली ते इथं आलतं.
अहो ऐका,
को देख रहे हैं जैसा.
नाही, बाजूला बाजूला.
दिमाग है निशान.